घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस. बेकायदेशीर खनिज उत्खनन विरोधात मंत्रालयावर निघालेल्या लाँग मार्चच्या पाचव्या दिवशी आंदोलनकर्त्यांनी कात्रजचा बोगदा दणाणून सोडला. अंगावरील कपडे काढत अर्धनग्न आंदोलन करत सातारा जिल्हा प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनाच्या पाचव्या दिवशी सुद्धा प्रशासनाकडून आंदोलनाची कसलीच दखल घेण्यात आली नाही. महसूल प्रशासनाचा एकही अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिला नाही. वाई तहसीलदार यांनी जिल्हाधिकारी भेटीचं पत्र देऊन चार दिवस झाले. आज शासकीय कामकाजाचा दिवस असताना सुद्धा प्रशासनाच्या माध्यमातून या आंदोलनाची कसलीच दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे वाई तहसीलदार यांचे जिल्हाधिकारी भेटीचं पत्र हे निव्वळ दिशाभूल करणारे होते, असं आंदोलकांनी म्हटलंय. काल एका आंदोलनकर्त्या महिलेला हृदयविकाराचा झटका आला, मात्र सातारा जिल्हा प्रशासनाच्या हृदयाला अद्यापही पाझर फुटला नाही. त्यामुळे पुढे हे आंदोलन तीव्र स्वरूप घेताना दिसत आहे. उद्या हा लाँग मार्च पुणे शहरातून विभागीय आयुक्त यांना निवेदन देण्यासाठी जाणार आहे. त्यांना निवेदन देऊन हा लाँग मार्च तसेच मंत्रालयाच्या दिशेनं रवाना होणार आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा. महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं Shivshahi News नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगलप्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.